या संपूर्ण विश्वात भारत एकमेव असा देश आहे ज्यात सर्वाधिक सांस्कृतिक विविधता दिसते. अनेक भाषा, अनेक रूढी परंपरा, वेशभूषा, विविध पूजा पद्धती यांची सांगड म्हणजे आपला भारत.
आपल्या विदर्भातून प्रथमच अकोल्यातील टीम हे प्रथम क्रमांक घेऊन राज्यस्तरीयला पोहोचले. त्यात देवेंद्रसिंह शालिग्राम चव्हाण जागर संस्कृतीचा, शुभम गजानन सोनोने Chhand Dei Jagaracha, सनी पांडुरंग सोळंके, भूषण सोळंके गायक, सुरेंद्र सोळंके, प्रशांत सोळंके, सचिन सोळंके, गणेश सोळंके, मंगेश सोळंके, सूरज सोळंके आणि घुंगसे वादक महादेव डाबेराव सर्वांनी उत्तमरित्या आपली कला ही दाखवली.
जय वळेखण.
होळकिंगर म्हणतात.
घोडकिंगर.
वाघरे बोली भाषेमध्ये या वाद्याला होळकिंगर घुंगसं असं म्हणतात. हे शिसमच्या खोळापासून किंवा भिंगरीच्या खोळापासून बनवलेलं एक हे पायली आहे.
हा.
वरून कमीत कमी 6 इंचाची आणि खाली हे 5 इंचाची आहे. म्हणजे अशी गोल 1.25 ते 1.5 फुटा लोक असते ते.
हा,
हे लहान आहे, 1.25 ते 1.5 फुटा पायली असते.
बरोबर.
याला घोरपडचा कातळा बसवला जाते. घोरपडचा कातळा बसून त्याला खालून जरा जरा हे शिवल्या जाते. त्याला मधोमध याच्या मधोमध छिद्र पाडल्या जाते. छिद्र पाडून त्याला पहिले ताता असत हरणाच्या. आता हरणाच्या ताता भेटत नाही, मिळत नाही नसल्यामुळे त्याला आता आम्ही धागा वापरतो. ते मधोमध छिद्र पाडल्यानंतर त्याला एक अशी एक मूठ असते. हे मूठ हे बांबूपासून बनवलेली मूठ आहे. तसा त्याच्या मधोमध आणि या मुठीले मधोमध छिद्र पाडून त्याच्या मधोमध ते तात बसवलं जाते. आणि जे आम्ही वाजवतो याले होळी म्हणतात. आणि हे याला तर च्या मुळीपासून बनवलेली एक हे आहे, ते वाजवतो त्याला होळी म्हणतात. त्या वाद्याची महिमा आहे. हे वाघरे भाषेतील संस्कृतीचं एकमेव वाद्य आहे. म्हणजे एक असं सांगायचं की बा वाघरी जे takankar pardhi समाजाचे वाद्य आहेत, दोन्ही बी, जे समजा जागर पाळणारे आहेत, हे घुंगशाचा वाद्य म्हणून पहिला आला आणि ज्या जागर पाळणारे आहेत त्याचा पहिला क्रमांक.
हे पहिल्यांदा झालं काय की आपलं भजन, आपलं वाद्य
बस हे पहिला हे असं म्हणजे पिढ्यान पिढ्यापासून हे पहिल्यांदाच हे वाद्य किंवा हे म्हणणी जे आमचं जागर आहे तो जागर पहिल्यांदाच बाहेर आलेला आहे. याच्या अगोदर कोणालाही जागर या समाजामध्ये जागर आहे हे माहित नाही. आता कधीच झालं.
आणि आतापर्यंत असं कधीच झालं नाही. चला तर सरांचा सर्वांचा धन्यवाद. जय वळेखण.
त्यावेळी.
जय वळेखण, जय आदिवासी. माझं नाव आहे देवेंद्रसिंह शालिग्राम चव्हाण, सांगवी मोहाडी, तालुका जिल्हा अकोला. आता हे आम्ही जे गीत सादर करणार आहोत त्याला जागर म्हणतात, देवीचा जागर. तर आमचे हा जो जागर आहे हा आमचा पारंपरिक जागर आहे. हजारो वर्षापासून जो वारसा आम्हाला आलेला आहे त्यापैकी एक गायन हे आहे. जसं आमच्यात 33 प्रसंग होते. प्रसंग म्हणजे एक मौखिक आलेलं साहित्य, ऐतिहासिक साहित्य. त्यापैकी 19 प्रसंग आपल्याला ज्ञात आहेत, बाकीचे लुप्त झालेले आहेत. त्यापैकी एक खलखले नावाचा प्रसंग आहे, त्यात देवी देवतेचं महत्व सांगितलेलं आहे. बाकी.
कवा खाजू डोळा माव कवा खाजू डोळा माव पाणी, खलखल्यानी खमलो कहाणी, खलखल्यानी खमलो कहाणी.
या गौरवशाली भारताचा एक अविभाज्य घटक म्हणजे आपला आदिवासी समाज. आपला समाज हजारो वर्षापासून आपल्या सण, उत्सव, लग्न कार्य, गावदेव सारख्या महत्त्वाच्या प्रसंगी आणि अगदी मृत्यू व दिवस कार्यरत सुद्धा आपल्या पिढ्यानपिढ्यांपासून चालत असलेल्या परंपराद्वारे परमेश्वराचे पूजन करत आला आहे. परंतु आज या कला, रूढी परंपरा आधुनिकतेच्या आणि पाश्चात्य सांस्कृतिक प्रभावामुळे लुप्त होत चाललेल्या आहे आणि हळूहळू आपल्या या गौरवशाली संस्कृतीचे पतन सुरू झाले आहे. प्रश्न असा पडला की आपली संस्कृती वाचवण्यासाठी काय केले पाहिजे? यासाठी गरज होती ती आपली संस्कृती डिजिटल माध्यमाद्वारे जगासमोर आणण्याची आणि प्रत्येक तरुणांपर्यंत पोहोचविण्याची, जेणेकरून त्यांना या परंपरेचे महत्त्व समजेल आणि त्यांच्यात अभिमानाची भावना निर्माण होईल. गेल्या 50 वर्षापासून आदिवासी समाजाच्या सेवेत कार्यरत असलेली प्रगती प्रतिष्ठान या संस्थेने पुढाकार घेऊन